ताई का म्हणून ताई का म्हणून मला फोन केला शेवटचा. ताई का म्हणून पाहिलं? ताई का म्हणून पाहिलं मला? टेन्शन करू नको, ताईला लय मोठं पद भेटणार, ताईला लय मोठं पद भेटणार. सोशल मीडियाची मिटिंग आहे परतीला. मला ताई, मला ताई आता मी आज कामावर जाणार नाही, मी आज शॅम्पू घेऊन जाणार नाही. तेव्हा ताई खाणार तू. ताई का म्हणून ताई का म्हणून मला फोन केला शेवटचा. ताई का म्हणून
कुटुंबाचे.
आज परत एक आत्महत्या आता केली आपण काय आवाहन करणार आहे?
पहिली आत्महत्या झाली तेव्हाही मी आवाहन केलं होतं लोकांना, मुलांना, असं करू नका. परत मी आवाहन केलं, मी दिल्लीमध्ये होते तेव्हा दोन दिवस या सगळ्या घटनांनी माझ्या प्रकृतीवर इतका परिणाम झाला की मला अस्वस्थ होते, मी नाही शब्दात ते सांगू शकत. मी कधीही मुंडे साहेबांनंतर समाजाला आणि कार्यकर्त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही. मी नेहमी असा विचार केला की हे लोक माझ्यासाठी परिवारापेक्षाही जास्त आहेत. जीव लावला मी लोकांना आणि त्यांनी पण एवढा जीव लावला की माझ्या नंतर जीव पराभव झाला म्हणून जीव देत आहेत, हे मला अजिबात मान्य नाही. कदाचित मी दहा वर्ष राजकारणामध्ये मी आहे, मी कधीही स्वतःचं संतुलन बिघडू दिलं नाही, कधीही मी भूमिका अशी कमजो कमकुवत घेतली नाही. पण या भावनेमध्ये मी खूप कमकुवत झालेली आहे, कारण मला खूप अपराधी वाटतंय की माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही. राजकारण चालत राहतं. जय पराजय इंदिरा गांधींचे झाले, मुंडे साहेबांचे झाले, विलासराव देशमुखांसारख्या नेत्याचेही झाले, पण हे लोकांना एवढं जिव्हारी लागण्याचं कारण मला वाटतं आत्ताची परिस्थिती आहे. माणसाला स्वतःच्या नजरेत इतकं लहान करू नका आणि त्यांच्या जीव ज्याच्यावर आहे त्यांनी त्यांनाही करू नका, अशीच माझी विनंती आहे.
आत्ताच्या गेल्या पाच वर्षांच्या घटनाचा परिणाम लोकांच्या मनस्थितीवर इतका झाला की ते नैराश्यात जात आहेत की काय असं मला वाटतंय. आणि मला त्याचं अपराधीपणाची भावना वाटते की इतकं प्रेम लोकांनी कोणत्या नेत्यावर करू नये की त्यांनी स्वतःचा जीव द्यावा. आजारी, वयस्कर असे लोक नाहीत हे, उमेदीचे तरुण पोरं आहेत, ऍक्टिव्ह आहेत, लहान लहान लेकरं आहेत. त्यांना माझी विनंती, लोकांनी त्याला मान द्यावा अशी माझी विनंती आहे. स्वतःचा जीव देऊ नये, कारण जर तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवा आहे तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवा आहे. नाही तर मी राजकारण सोडून देईन. अजून जर कोणी जीव दिला तर राजकारणामुळे हे होतंय असं वाटेल मला. तर मी पाया पडते तुमच्या माध्यमातून, माधवान सगळ्या माध्यमांनाही सांगते की हे राजकारण नाही. पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे. मला हे लोक नाही गमवायचे आहेत. पराभवानी विजयाने मी हालणारी नाही, पण अशा गोष्टी मला खूप हादरवून टाकतात. त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं, कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या झेललेल्या आहेत. आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत, किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही. पण आज माझं मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी करू नये एवढीच विनंती आहे.